बॉलिवूड अभिनेत्री Alia Bhatt नेहमीच तिच्या अनोख्या स्टाईल आणि फॅशन सेन्ससाठी ओळखली जाते. तिचे आउटफिट्स असू दे, बॅग्स किंवा ज्वेलरी असो, दरवेळी ती एका नव्या लुकमध्ये दिसून येत असते. अलीकडेच आलिया भट्टच्या एका अंगठीमुळे चांगलीच चर्चा रंगली आहे. विशेष म्हणजे तिच्या या अंगठीची जगाला भुरळ पडली आहे. आता तुम्ही म्हणाल की ही रिंग एवढी खास का आहे, तर तेच आपण जाणून घेऊयात. आलिया भट्टनं घातलेली ही अंगठी हेल्थ ट्रॅकर आहे. या अंगठीला Oura Ring असं म्हणतात. दिसायला ही अंगठी एक प्रकारच्या बँडसारखी असते. सोनं किंवा चांदीसारखी ही अंगठी दिसत असली तरी ती वेगळ्या प्रकारच्या धातूपासून तयार केलेली असते. मात्र त्यावर सिल्वर किंवा गोल्डचं कोटिंग केलं जातं. या अंगठीचं वैशिष्ट्य म्हणजे मॉडर्नसह पारंपरिक दोन्ही लुकवर ही रिंग शोभून दिसते. सध्या गोल्डन कलरच्या या अंगठीला प्रचंड मागणी आहे. ही Oura Ring काही सामान्य ॲक्सेसरीज नाही. आता तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण ही अंगठी एक स्मार्ट हेल्थ ट्रॅकर आहे. म्हणजेच तुमच्या शरीराच्या अनेक क्रियाकलापांवर लक्ष ठेवण्यास ही अंगठी मदत करते. तुमच्या झोपेचं क्लॉक असू दे, हृदयाची गती, शरीराचं तापमान आणि अगदी तणाव पातळीचं निरीक्षण करण्यास ही अंगठी मदत करते. त्यामुळं ही रिंग घालून तुम्ही स्टायलिश लुक तर कॅरी करूच शकता, शिवाय आरोग्याची काळजीही घेऊ शकता. त्यामुळेच या अंगठीनं जगाला भुरळ घातली आहे. आलिया भट्टप्रमाणेच अनेक आंतरराष्ट्रीय सेलिब्रिटी देखील ही अंगठी घालतात. हॉलिवूड स्टार किम कार्दशियनपासून ब्रिटनच्या प्रिन्स हॅरींपर्यंत प्रत्येकजण ऑरा रिंगचा चाहता आहे. यामुळेच ही अंगठी आज जागतिक स्तरावर एक स्टाईल आणि फिटनेस ट्रेंड बनली आहे. ही अंगठी एरोस्पेस ग्रेड टायटॅनियमपासून बनलेली असते. नंतर गोल्ड, रोज गोल्ड किंवा सिल्वर कोटिंग दिली जाते. म्हणूनच ही अंगठी आकर्षक दिसते, शिवाय याचं फिनिशिंगही चांगलं असतं. आता या अंगठीची किंमत त्याच्या रंग आणि डिझाईननुसार बदलत असते. आलिया भट्टच्या सोनेरी ऑरा रिंगची किंमत सुमारे 43,737 रुपये असल्याचं म्हटलं जातं.